नमस्कार, knowledge tehi marathitun या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. 100% अनुदानावर म्हणजेच मोफत शेतकऱ्यांना सोयाबीन बियाणे वितरण केले जात आहे. यामध्ये सोयाबीन व इतर बियांचाही समावेश आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दलच माहिती घेणार आहोत आणि यामध्ये फक्त फार्मर ID लागणार आहे रजिस्ट्रेशनसाठी. त्याबरोबरच जे कोणी सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करतील त्यांना सगळ्यात पहिल्यांदा मिळणार आहे, म्हणजे जो पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करेल त्याला मिळेल आणि जो नंतर करेल त्यांना कदाचित मिळेल किंवा मिळणारही नाही, म्हणजे सर्वप्रथम येणाऱ्यास प्राधान्य येथे मिळणार आहे. तर याच व्हिडिओमध्ये आपण यासाठी लागणारा अर्ज ऑनलाईन पद्धतीने कसा करायचा याबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण आपल्या या knowledge tehi marathitun या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच पद्धतीचे अपडेट आणि माहिती मिळत राहील. हा अर्ज करण्यासाठी आपल्याला गुगलवरती mahadbt farmer log in अशा पद्धतीने टाकायचं आहे. ही वेबसाईट आपल्यासमोर येईल. त्यानंतर आपण या वेबसाईटवरती क्लिक करून त्या वेब पेजवरती जाऊ शकता किंवा याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्येही दिलेली आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करून या वेबसाईटवरती जाऊ शकता. येथे गेल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसायला लागेल. येथे आपल्याला शेतकरी ID प्रविष्ट करा असं विचारलेलं जाईल. येथे आपण आपला फार्मर ID जो आपण काढून घेतलेला आहे तो आपण इथे टाकायचा आहे. जर आपण फार्मर ID काढलेला नसेल तर तो कसा काढायचा हाही व्हिडिओ आपण या चॅनलवरती बनवला आहे, तर तो तुम्ही बघू शकता, किंवा आपला फार्मर ID कसा शोधायचा हेही आपण या चॅनलवरती सांगितले आहे. तर आपण मग येथे फार्मर ID टाकायचा, आपला शेतकरी ID टाकायचा आहे आणि OTP पाठवा यावरती क्लिक करायचं आहे किंवा टच करायचं आहे. त्यानंतर आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती OTP पाठवला जाईल. आपण OTP टाकायचा आहे, OTP तपासा असं टाकल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस यायला लागेल. याच्यामध्ये ही प्रोफाईल आपली 50% कंप्लीट आहे असं दाखवलं जाईल, कारण आपल्या फार्मर IDला आधार लिंक आहे आणि आधारवरून आपली 50% माहिती येथे घेतलेली जाईल. परंतु आपल्याला ही माहिती पूर्ण 100% करायची आहे, त्यासाठी आपल्याला हे डिटेल्स आपले भरावे लागेल. आपली जात SC आहे, ST आहे तर आपण SC ST टाकू शकता किंवा त्या व्यतिरिक्त दुसरी जात असेल तर आपण ऑदर टाका. आपली SC ST caste असेल तर इथे आपल्याला कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जात प्रमाणपत्र अटॅच करायचं आहे. आपली ऑदर असेल तर कुठलेही जात प्रमाणपत्र नसणार आहे. कोणत्याही प्रकारचे अपंगत्व आहे का आपले, असेल तर हो, नसेल तर नाही, असेल तर त्याचे प्रमाणपत्रही म्हणजे सर्टिफिकेट आपल्याला इथे अटॅच करायचे आहे. त्यानंतर सेव्ह या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने आपली प्रोफाईल 100% कंप्लीट झालेली दिसेल. इथे आपले शेतकरी ओळख क्रमांक, आधार नंबर ह्या सगळ्या गोष्टी दिसायला लागतील आणि आपली प्रोफाईल इथे 100% कंप्लीट झालेली असेल. त्यानंतर डाव्या कोपऱ्यात उजव्या बाजूला घटकासाठी अर्ज करा यावरती आपल्याला टच किंवा क्लिक करायचे आहे. यानंतर असे वेगवेगळे ऑप्शन्स यायला लागतील. कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने व सुविधा, बियाणे वितरण, प्रात्यक्षिक, फ्लेक्झी घटक, औषधे आणि खते आणि त्यानंतर फलोत्पादन. त्यापैकी 3 नंबरचा जो पर्याय आहे बियाणे वितरण, प्रात्यक्षिक, फ्लेक्झी घटक, औषधे आणि खते, यासमोरील बाबी निवडा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर हा सगळे जिल्हा, तालुका, गाव, शहर, फार्मर ID, सर्वे क्रमांक ही सर्व माहिती ॲटोमॅटिकली येऊन जाईल इथे आपल्या फार्मर ID वरून. त्यानंतर आपल्याला प्रमाणित बियाणे वितरण हे घटकमध्ये सिलेक्ट करायचं आहे. पीक प्रकारमध्ये गळीत धान्य, पीकमध्ये सोयाबीन, आपल्याला दुसरे कोणते पाहिजे असेल तर तेही करू शकता. हे आपण सोयाबीनला बघत आहोत. इतर वेळेस दुसऱ्या बिया असतील तर त्यासाठीही सेम प्रोसेस असते. येथे क्षेत्र किती आहे, कमीत कमी 20 आर म्हणजे 20 गुंठे आणि मॅक्सिमम 1 हेक्टर म्हणजे जवळपास 2.5 एकर क्षेत्र आपण करू शकतो. मी इथे 1 हेक्टर केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जतन करा यावरती क्लिक करायचं आहे किंवा टच करायचं आहे. त्यानंतर आपण होम पेजला आल्यानंतर येथे अर्ज सादर करा असा एक ऑप्शन आहे. आपण अर्ज सादर करा यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशी माहिती मिळेल. ही खालची माहिती नसेल, ही खालची माहिती नसेल, आपला तालुका, गाव मिळेल दिसेल आणि आपण इथे पहा यावरती टच केल्यानंतर आपली पूर्ण माहिती मिळायला लागेल. तालुका, गाव, बियाणे आणि ही पूर्ण माहिती इथे आपल्याला मिळेल. त्यानंतर आपल्याला अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचं आहे किंवा टच करायचं आहे. त्यानंतर ते आपल्याला पेमेंटकडे रिडायरेक्ट करून टाकेल. त्यानंतर आपण मेक पेमेंट यावरती क्लिक करायचं आहे. आपलं वॉलेट आहे, नेट बँकिंग, क्रेडिट कार्ड कोणत्याही माध्यमातून आपण पेमेंट करू शकता. येथे आपल्याला आपले पेमेंट डिटेल्स दिसू शकतील. 30 रुपये 60 पैसे इतक्या आपल्याला प्रमाणात पेमेंट द्यायचं आहे, म्हणजे 23 रुपये 60 पैसे, सॉरी 23 रुपये 60 पैसे इतकं आपल्याला पेमेंट द्यायचं आहे. प्रोसीड फॉर पेमेंट असं केल्यानंतर येथे credit card, debit card, net banking, UPI, wallet किंवा QR असे भरपूर ऑप्शन येत आहेत. मी तर UPI मधून पेमेंट केले आहे, तुम्हीही अशा पद्धतीने पेमेंट करू शकता. हे पेमेंट झाल्यानंतर आपल्याला तिथे रिसीट मिळेल, ती रिसीट तुम्ही डाउनलोड करून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून ठेवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात ते ॲप्लिकेशन ट्रॅक करता येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचे काही शंका किंवा प्रश्न असतील तेही आम्हाला याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा, सर्व गरजू शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशीच माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. धन्यवाद.